काय म्हणणं करण्यात आलं आणि
माझं नाव ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर. आज नितीन गाडे स्वारगेट केस मधल्या आरोपीला आणलं होतं.
जरा मागं मागवा,
आणल्यानंतर या आरोपीला कोर्टात आणल्यानंतर
थांबा थांबा, रोल नाही, मागं मागवा, मागं मागवा,
या आरोपीला कोर्टात आणल्यानंतर
सरांना फ्री राहू द्या, सरांना फ्री राहू द्या.
तुम्ही मागं राहा, तुम्ही मागं.
या आरोपींना कोर्टात आणल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी त्याच्या कपड्यांची, मोबाईलची मागणी केलेली आहे घटनेच्या वेळेसची.
तुमचा लागतो आमचं कधी
थांबा, थांबा.
त्यांचं यांचं होऊ दे, यांचं होऊ दे.
परंतु त्यामध्ये आम्ही पोलिसांना सांगितलं की घटना ही सकाळच्या वेळेची नमूद करण्यात आलेली आहे, म्हणजे दिवसच उरलेला होता, रहदारीच्या ठिकाणी आहे आणि बस स्टॉप, मोठं बस स्टँड त्या ठिकाणी आहे. यामध्ये तिने कुठेही आरडाओरडा केलेली नाहीये, म्हणजे याचा अर्थ कन्सेंट झालेला आहे.
आता सरकारी वकिलांनी काय काय म्हणणं केलं?
काय काय बोल मध्ये युक्तिवाद झाला तुमचा?
सरकारी वकिलांचं म्हणणं आहे की हे प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला यामध्ये आरोपी जो आहे त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत, तो हॅबिच्युअल आहेत, सगळे गुन्हे त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. याशिवाय आम्हाला त्याचा मोबाईल पाहिजे आणि आम्हाला त्याचे कपडे पाहिजे.
त्यांनी ते कृत्य मान्य केलेलं आहेत का आरोपींनी?
नाही नाही, असं कुठे नाही.
त्यांनी तो गुन्हा हे केला.
तुम्ही काय बाजू मांडलेली आहे आरोपीची?
तो आम्ही हे सांगितलेलं आहे की त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते चोरीचे आहेत आणि ते कुठेही सिद्ध झालेले नाही, त्यामुळे हॅबिच्युअल जे काही असेल चोरी करण्याच्या वेळेस महिला किंवा पुरुष हा भेदभाव
मग महिला चोरीचेच गुन्हे आहेत ते सर्व.
लपला का तो?
बघत नाही.
लपला का?
नाही, पळून गेला होता.
एक सामान्य व्यक्ती आहे, सामान्य व्यक्तीला जे ऐनवेळेस सुचलं ते त्याने केलं.
आत्महत्येचा काय प्रयत्न केला त्यांनी?
त्याने आत्महत्या केली का त्याच्यावर दबाव आणला गेला हे पुढे नक्कीच आम्ही कोर्टात आणू.
प्रयत्न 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 केला का?
प्रयत्न केला गेला का त्याला मजबूर केलं गेलं हे नक्की पुढे भविष्यात येईल. आरोपी जो आहे तो हॅबिच्युअल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही सांगितलं की त्याच्यावर जे केसेस दाखल आहेत, जवळपास 6 केसेस त्याच्यावर दाखल आहेत, परंतु ते कुठेही सिद्ध झालेले नाहीयेत आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने 12 मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झाला? युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद काय केलं तुम्ही? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे 2 वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे.
सरकारी वकिलांनी काय केलं?
त्यामध्ये 12 जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहे.
आयोने काय जप्त केलं? आयोचं काय म्हणणं?
आयोने अजून जप्त केलेले नाही, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत.
सर, तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो 3 दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्याने जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पण तुम्हीच म्हणताय संमतीने झालाय, आता तुम्हीच म्हणताय
पीडितेने तक्रार काय केली मग? पीडितेने
हो, मग कारण त्यानंतर आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची झालेल्या आहे.
गंभीर आहे, तुम्हीच म्हणताय गंभीर आहे.
मार्च पर्यंत पीसी भेटलेला असून जे, हाँ, हिंदी में सुनना है, हिंदी में बोलता हूँ, मराठी बोलता हूँ, तो 12 मार्च तक पीसी मिला है. यहाँ पे जो बचाव के वकील थे, पुलिस वाले थे, उन्होंने कहा कि जो मैटर है वो गंभीर है, बहुत डेंजरस रूप का मैटर है. और यहाँ पे जो बता रहे थे वो कि सिंपत्ति ले रहे थे कि महिला मैटर है बोल के. हमने बताया कि इसमें महिला और ये नहीं है. और इसके अलावा उसके ऊपर जो एलिगेशन लगाए गए हैं, उसके ऊपर जो केसेस पिछले हैं वो चोरी के हैं, उसके ऊपर कोई भी बलात्कार की केस नहीं है और वो साबित नहीं हो गए, इसलिए उसको हैबिचुअल कि वो सराई आयोग का बोलना था कि वो हैबिचुअल है और सराहित गुनहगार है, लेकिन वो कोई सराहित गुनहगार नहीं है.
आईओ ने क्या बोला? आईओ ने क्या बोला?
उसमें जो भी केसेस है वो साबित होना अभी बाकी है.
लेकिन एक कॉन्ट्रडिक्शन ये है कि आप कह रहे हैं कि कंसेंट था, वो कह रहे हैं फोर्सफुली गला दबाया है उसका और उनको जबरदस्ती
वहां पे कोई आई विटनेस नहीं था. 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाओ या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है.
कोर्ट ने क्या कहा?
बताइए.
कहा ऑर्डर?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्टने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे. त्यामध्ये बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल, याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे. त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
पोलिसांनी
नाही, तो अजून मी सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला.
ओके.
त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण घटनेत?
न्यायाधीशाने काही म्हणलं डिफेन्स होता या ठिकाणी जे आहे 12 मार्च पर्यंत दिलेला आहे. ऍडव्होकेट वाजेद खान माझं नाव आहे, ॲडव्होकेट वाजेद खान मेरा नाम है, ॲडव्होकेट वाजेद खान.
तुम्ही युक्तिवाद केला होता की त्याला 2 दिवसाचीच फक्त
या 2 दिवसाचीच मिळण्यात यावी.
संमतीने शरीर संबंध केल्याचा सुद्धा युक्तिवाद तुम्ही केलेला आहे.
यामध्ये
क्या कुछ आपने कहा कोर्ट में?
संमतीने शरीर संबंध केल्याचा तुम्ही युक्तिवाद केलेला आहे.
माझी एक विनंती आहे, थोडासा मला वेळ द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
12 मार्च, थोडा 12 मार्च पर्यंत झालेलं आहे. 12 मार्च पर्यंत.